काका पुतण्या भेटले, 20 मिनिटे काय झाली चर्चा, पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha TV मध्ये आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी पक्षात फूट पडल्यानंतर अजित पवार हे शरद पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना भेटण्यासाठी सहकुटुंब पहिल्यांदाच दिल्लीतील पवारांच्या निवासस्थानी पोहोचले. सोबत त्यांचे सहकारीही होते. या भेटीने आज राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली असून या वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेत की त्या आडून मनोमिलनाचे राजकारण होत आहे, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. दरम्यान अजित पवार यांनी ही आपली कौटुंबिक भेट होती, राजकीय चर्चा झाली नसल्याचे सांगितले आहे. शरद पवार यांनी आज आपला 85वा वाढदिवस साजरा केला. लोकसभेचे अधिवेशन सुरू असल्याने सध्या ते दिल्लीत आहेत. मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या निमित्ताने अजित पवारही सध्या दिल्लीत आहेत. आज सकाळीच शरद पवार यांच्या जनपथवरील निवासस्थानी अजित पवार यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार यांच्यासह पोहोचले. त्यांच्यासोबत प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे आणि अजित पवारांचे पुत्र पार्थ पवारही होते. निवासस्थानी पोहोचल्यावर समोर येऊन खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांचे स्वागत केले. यानंतर शरद पवार यांना वाढदिवसाच्या सर्वांनी शुभेच्छा दिल्या. पवार यांच्यासोबत या सर्वांची तब्बल 20 मिनिटे चर्चा झाली. ही चर्चा नेमकी कोणत्या विषयावर झाली हे समोर आले नसले तरी राजकीय वर्तुळात मात्र या संदर्भात वेगवेगळे तर्क लावले जात आहेत. साहेबांचा आज वाढदिवस होता, उद्या काकींचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो. चहा पाणी झाले, मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा झाली, ही कौटुंबिक भेट होती, विविध विषयांवर अनौपचारिक चर्चा झाली असे अजित पवार म्हणाले. तसेच राजकारणापलीकडेही काही संबंध असतात, मी घरचाच आहे, मी कुठे बाहेरचा आहे का, असा सवालही अजित पवार यांनी यावेळी उपस्थित केला. विरोधकही त्यांना शुभेच्छा देतात. महाविकास आघाडीचे संजय राऊत यांनी या संदर्भात बोलताना तिरकस प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, शरद पवार हे राजकारणातील आधारवड आहेत, त्यांना विरोधक सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी भेटतात, त्यात विशेष असे काही नाही. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.